नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
मी सौ मृणालिनी संजय मैंदर्गीकर, टी राहणार सोलापूर, टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आमचं महिला आमचं वसुंधरा महिला मंडळ ग्रुप आहे आणि या ग्रुप ग्रुपतर्फे मंडळातर्फे आम्ही विविध कार्यक्रम राबवत असतो, जसं की मकर संक्रांती, चैत्रगौर, अधिक महिना, नवरात्रीतील धार्मिक कार्यक्रम, जागतिक महिला दिन असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही सादर करत असतो आणि सगळ्या महिला उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी होत असतात आणि सर्व कार्यक्रम आम्ही नियोजनपूर्ण आणि अतिशय उत्साहात साजरे करत असतो. त्यामध्ये वेगवेगळे पण दरवर्षी आम्ही त्यामध्ये वैविध्य आणण्याचा प्रयत्न करतो, नाविन्यपूर्णपणे आम्ही हा कार्यक्रम साजरा करत असतो. या रंगपंचमी हा सण प्रेमाचा, उत्साहाचा, आनंदाचा आहे. यावर्षी आम्ही रंगपंचमी खूप मोठ्या हे खूप वेगळ्या प्रकारे आम्ही साजरी केली आहे. परत स एका मैत्रिणीच्या घरी आम्ही रंगपंचमीच्या सणाचं आयोजन केलं होतं आणि प्रत्येकीचा आम्ही रंगाचा तिलक आणि गुलाबाचे फूल देऊन आम्ही तिचे प्रथम स्वागत केले. नंतर आम्ही विविध सगळे रंग घेऊन आम्ही ते विविध रंग खेळलो, विविध गेम्स घेतले त्याच्यामध्ये आणि मनमुराद गप्पा मारल्या, गाणी, गोष्टी, कविता, जे प्रत्येकीला जे आवडतं ते सगळ्यांनी सादर केलं. प्रत्येकीच्या कलागुणांना यामुळे वाव मिळतो आणि मनमुराद सगळ्या रंगीत फळांचा आस्वाद घेतला, भरपूर खाल्लो, गप्पा मारलो, गोष्ट हसलो, भरपूर हसलो. या सगळ्यामधून आम्हाला एक वेगळीच ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते. आपण दैनंदिन जीवनातून विरंगुळा म्हणून जो आम्ही असे कार्यक्रम साजरे करतो त्यामधून आम्हाला साम सामाजिक कार्यातही आमचा सहभाग असतो आणि सामाजिक भान ठेवून आम्ही हे का काम करत असतो. त्यामुळे आम्हाला एक वेगळीच ऊर्जा पण मिळते, आनंद मिळतो आणि रोजच्या कामामध्ये या वर्षीच्या टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या रंगोत्सव स्पर्धेमध्ये आमच्या फोटो ग्रुप फोटोची निवड झाल्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद झाला. सगळ्या महिला मंडळ मंडळातील सगळ्या सदस्यांना खूप आनंद झाला आणि टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संचालक श्री धनंजय शिंदे सरांचं मी यासाठी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ Pallavi Avadhoot Mahamuni T V Maharashtra news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आमचा वसुंधरा महिला मंडळ नावाचा ग्रुप आहे. या मंडळामार्फत आम्ही वर्षभर विविध कार्यक्रम घेत असतो, जसे की महिला दिन, नवरात्रातील विविध कार्यक्रम, मकर संक्रांती हळदी कुंकू, चैत्रगौरी हळदी कुंकू, धार्मिक पर्यटना पर्यटन स्थळांना भेटी देणे, तसेच रंगपंचमीसुद्धा आम्ही खूप उत्साहात साजरी करतो. कारण हा एकमेव असा सण आहे की ज्यामध्ये खर्च कमी आणि धम्माल आणि मौजमजा जास्त.
यावर्षी टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या आवाहनानुसार रंगपंचमी रंगोत्सवाचे ग्रुप फोटो पाठवले आणि त्यामध्ये आमच्या ग्रुप फोटोची निवड झाल्याचे कळाले. तर हे ऐकून आमच्या ग्रुपमधील सर्वांना खूप आनंद झाला आणि सर्वांच्या खूप छान छान प्रतिक्रियाही आल्या. टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संचालक श्री धनंजय शिंदे सर यां यांचे मी वसुंधरा महिला मंडळाच्या वतीने खूप खूप आभार मानते. धन्यवाद.